नगर शहर आणि परिसरात सार्वजनिक स्वच्छतेचा बोजवारा उडाल्याच्या तक्रारी वारंवार करण्यात येत असल्याने महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी मंगळवारी सोळा एप्रिलला सकाळी अचानकपणे दुचाकीवर शहरात फेरफटका मारत शहर स्वच्छतेची पाहणी केली. यावेळी कामचुकारपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कडक कारवाईचा इशारा देत गणवेशात नसलेल्या कर्मचाऱ्यांना पाचशे रुपयाचा दंडही करण्यात आला. यावेळी या पुढील काळात नगर शहरातील स्वच्छता शंभर टक्के झाली पाहिजे आणि कचऱ्याचे संकलन करून तो कचरा देखील पूर्ण क्षमतेने उचलला गेला पाहिजे, अन्यथा अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कारवाई केली जाईल असा सज्जड इशारा देत आयुक्त जावळे यांनी कामचुकार कर्मचाऱ्यांना कारवाईचे संकेत दिले. आयुक्त डॉक्टर जावळे हे दुचाकीवर स्वच्छतेची पाहणी करत असल्याची माहिती अधिकारी कर्मचारी यांना मिळाल्यानंतर सफाई कर्मचारी ठिकठिकाणी रस्त्यावर साफसफाई करत असल्याचे दिसत होते. दरम्यान डॉक्टर जावळे यांनी सोमवारी पंधरा एप्रिलला जुन्या महापालिका परिसरातील कार्यालयांमध्ये अचानक भेट देऊन झडती घेतली. अग्निशमन विभाग, आरोग्य विभाग, जन्म मृत्यू नोंदणी, वसुली, प्रभाग कार्यालय, कर मूल्य निर्धारण विभाग यासह रेकॉर्ड रूम आणि इतर कार्यालयांची तपासणी केली. दरम्यान जन्म मृत्यू नोंदणी विभागातील सावळा गोंधळ तसेच फायर ऑडिट बाबत योग्य कार्यवाही न केल्याप्रकरणी अग्निशमन विभाग प्रमुख आणि आरोग्य विभाग प्रमुखांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेशही प्रशासक जावळे यांनी दिले.
दसरे हा ती ती आणि भोंडेबाई आज दोघे नाही.
तुला सांगतो मी, शोकॉज सांगितलं की शोकॉज दोन दिवसात उत्तर पाहिजे. तिसऱ्या दिवसात जर फाईल तुझ्याकडे नाही आली, तुझ्या कार्यक्रमावर लक्षात ठेव. ते समज देणं आणि बिमज देणं ते नाही माझ्याकडे उत्तर.
नाही, सुलताना शेख वरती वर वरती का आपलं म्हणजे जुना सेक्शन वरती शेख शेख वरचा आहे तिकडे शेख
कशाला परवाची
तुम्हाला इथं म्हणजे मॅक्सिमम एन एच एमचेच लोक आहेत सर सध्या सर.
एन एच एमचे लोक सगळे बाजूला पडून मला फक्त महानगरपालिकेच्या माध्यमातून कसं करता येईल एवढं सांगा. एन एच एमला त्यांचा त्यांचं स्वतंत्र काम आहे, ते त्यांनी त्यांचं स्वतंत्र काम करायचं. हं? त्यांचे टार्गेट जे आहेत ते टार्गेट त्यांनी पूर्ण करायचे. नॅशनल प्रोग्राम जे आहेत ते मला पूर्ण करून पाहिजे. एन एच एमचा स्टाफ इकडे वापरण्यासाठी नाही आहे. तात्पुरती व्यवस्था तुम्ही दोन तीन दिवसात केली करा.
हां,
हं? मला पर्याय व्यवस्था तयार करून द्या. हां, तू ये इथं.
डाटा ऑपरेटर चांगल्या नाही सर, मी
अरे आस्थापना कोण बघताय? मास्टर कोण बघताय? हो रे,
एक याच्या चार झाले पुढे कोणी सी एल नाही सर, ते परस्पर घेऊन जात माझ्याकडे येत नाही.
शेट तिकडे शिक्के मारून घ्या. तुमच्याकडे अर्ज दिलेत ना ह्या लोकांचे मी करायला.
तुझ्याकडे येत नाही बरोबर?
ती संचिका दाखवा सरांना.
थांब थांब थांब, शांत बस. तुझ्याकडे येत नाही बरोबर? म्हणजे काय झालं ते? म्हणजे काय झालं? काय लिहिलं पाहिजे तू?
दिले सर काहीतरी कुठेतरी
नाही, सगळे खोटं बोलताय सरांनी सगळे पलीकडे
कसे कसे
मी तुम्हाला दोघांना इथं ह्याला बोलवलं.
सुविधा आहे आपलं ऑफिस
कुठं कुठं तू त्याच्यात नसते का? हे हे आपलं रजिस्टर आहे, हे हे ह्या रजिस्टरमध्ये असतंय.
रजिस्ट्रेशन मी काय केलं नाही याच्यावर.
हे रिपोर्टिंग नंतर आहे ना, अगोदर हे आहे ना.
सर, याच्यावर नाही केलं.
हं?
नाही, रिमार्क नाही केलं.
का नाही केले? का नाही केले? हं? का नाही केले? हं?
हे सर्व समितीचा अहवाल किंवा किती दिवसापासून कोणाचं कामकाज समाधानकारक आहे, कोण
चल काय फटफट चार पाच याचे फोटो चल. मला लय काम आहे आणखी मला. आज आजचे नाही मला आत्तापर्यंत पाहिजे.
आत्तापर्यंतचे छत्तीसशे बासष्ट झाले मागच्या म्हणजे मार्च एंडपर्यंत छत्तीसशे बासष्ट आणि त्याचे सहा सहा कोटी बहात्तर लाख रुपये वसूल झाले आपले मार्च एंडपर्यंत.
नोंद किती झाली? नोंद किती झाली? व्हेरी गुड. हां, व्हेरी गुड. ओके.
हां.
कुठल्या प्रॉपर्टी होत्या?
आपले म्हणजे पूर्ण महापालिकेतले जेवढ्या ओपन प्लॉट प्रॉपर्टी ते सगळे त्याचे.
छत्तीसशे बहात्तर, सहा कोटी बहात्तर लाख.
हां हां.
किया ना बरोबर.
त्या पण सर
कैस आलम अख्तर अन्सारी.
आता आणि पण सरांनी त्याच्यात सर्टिफिकेट.
हाँ, जो कैस आलम अख्तर अंसारी है ना, वहाँ पे हसीन अख्तर होना चाहिए था.
हाँ? वडील हसीन अख्तर, आलम के जागा हसीन अख्तर
नहीं नहीं, कैस आलम एक नाम है और हसीन अख्तर दूसरा नाम है, वो उनके अब्बा का नाम है.
मेडिकल आहे, पण त्यांनी पण
एकत्र डॅश मारायचा नाही.
हसीन हसीन नाव द्यायचं विसरलं हॉस्पिटल. आता ॲडिशन आहे सर हसीन अख्तरचं.
मग ते कसं करणार तुम्ही?
ते अप्रूव्ह करून लिंक द्यावं लागेल सर, कारण मेजर चेंज हसीन अख्तर मोठा चेंज.
सांगा त्यांना, सांगा.
अर्ज किया क्या आपने? हा, कुठलं आहे हॉस्पिटल?
मैंने वो एफिडेविट वगैरह सब लगा कर दिया था एप्लीकेशन.
कुठलं कुठलं हॉस्पिटल? म्हणजे प्रभाग क्रमांक दोन. कोणतं याच्याकडे दिलं का?
शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून दैनंदिन कचरा संकलन व वाहतुकीचे काम हे शहरामध्ये सुरू असते. त्या अनुषंगाने आज शहरामध्ये विविध ठिकाणी अचानक भेटी दिल्या असता बऱ्याच ठिकाणी त्रुटी आढळून आल्या. त्या अनुषंगाने संबंधित स्वच्छता निरीक्षक कर्मचारी यांना कारणे दाखवा नोटीसा बजावण्यात आल्या आहेत व दैनंदिन स्वरूपामध्ये याच स्वरूप याच पद्धतीने अचानक भेटी ह्या प्रत्येक वार्ड व प्रत्येक प्रभागामध्ये आयुक्त व उपायुक्त अधिकारी यांच्या मार्फत होणार आहे. तर या वेळी जर कोणत्या स्वरूपाची कुचराई आढळल्यास सर्व कर्मचारी जे कोणी याच्यात दोषी असतील त्यांच्यावर निश्चित कठोर कारवाई केली जाईल. कारण शहराचे सार्वजनिक आरोग्य राखण्यासाठी महानगरपालिकेची जबाबदारी जितकी महत्त्वाची आहे तितकीच नागरिकांना देखील माझे आवाहन आहे की आपल्या परिसरामध्ये जी घंटागाडी येते त्यामध्ये ओला व सुका कचरा आपण वेगवेगळा करून टाकणं हे तेवढीच गरजेचं आहे. ती देखील कारवाई आपल्यामार्फत होणं गरजेचं आहे. महानगरपालिकेच्या मार्फत जर काही तक्रारी असतील तर संबंधित स्वच्छता निरीक्षक, संबंधित मुख्य स्वच्छता निरीक्षक, विभाग प्रमुख यांच्याकडे आपण तक्रार नोंदवावी. निश्चितच आपल्या तक्रारीची दखल घेतली जाईल.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.